जय.
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशेनं तत्त्वमस्यादिलक्षणम्
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं नित्यमिचलं सर्वादि साक्षभूतं भवातीतं द्वन्द्वरहितं सद्गुरुं नमामि.
भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यसुतं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनाथीनादिचय गुरु ब्रह्मे नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
नित्यसतं निराभासं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा. श्री गुरु ब्रह्म दैवतं गुरु ब्रह्म नास्ति तस्मै श्री
सद्गुरुनाथ महाराज की जय.
या परते कैवल परज्ञान कैवले ज्ञानाची निज खुण ज्याशी ओळखे तो धन्य मोक्ष मार्ग तया सापडी.
आता या अक्षराक्षराच्या परत म्हणजे परा आहे, परज्ञान आहे. आणि ज्याला ओळखू आलं कैवल्य ज्ञान परज्ञान ज्याला ओळखू आलं तर त्यानं ते मोक्षपद साधलं म्हणजे.
असो हा मोक्ष मार्ग निरोपिला हा कोणी जरी जाणे विरळा, जो माझी भक्तीशी लागला तोची जाणे निज ज्ञान.
आता असं म्हणले या मोक्षाचा मार्ग सांगितलेला आहे. जे कोणी विरळा असेल साधू संत सत्पुरुष परज्ञान जाणता तोच माझी वाट जाणतो म्हणले, तोच मोक्षाचा गिराईक होतो म्हणले विरळा एखादा कोणी.
आता एकी आवर ज्ञान मायेचा विस्तार जाण होते सादर होऊन ग्रंथाशी चित्त द्यावी.
आता आवरचं ज्ञान ऐक म्हणले, जे काय माईक ज्ञान आहे, खरवीद ज्ञान आहे, त्यावरचं अलीकडचं ज्ञान आहे ते सांगतो, ते सावधानतेने ऐक बाप्पा म्हणजे.
माया माया जग बोलती मायेची न कळे मूळ स्थिती, सर्व वेदाची न चाले मती ते ते ईश्वराचा पाडकाई.
सर्वच जग माया माया सर्वजण म्हणाले, माया माया सगळेजण बोलतात, परंतु मायेचा पार काय कळत नाही म्हणजे जगाची स्थिती कळत नाही, ती मायेचा पार काय कळते म्हणजे.
तो म्हणशील ब्रह्माचे मुखीचे चार वेद, त्या वेगळे असती चार वेद, या वेदाशी न कळे त्या वेदाचा भेद, ते ते काय जाणती.
आता या ठिकाणी सद्गुरू सांगतात की ब्रह्मदेवाचे चार वेद आहात, परंतु त्याच्या वेगळे चार वेद आहात. मग ह्या चार वेदातला आणि त्या चार वेदातला जो काय फरक आहे, काय भेद आहे, ते काही कळत नाही म्हणजे इतरांना
या चार वेदाला त्या चार वेदात काहीच कळणार.
काही कळत नाही. याच्यातला त्या जे काय पर वेद आहात ते आवरचे चार वेद आहात, पराचे चार वेद आहात, पराच्या वेदाचा आवरच्या वेदाला काही समजत नाही.
मायेने विराट उभविले, शिवनाम यासी ठेविले, शक्ती विश्वरूप जाणवहिले, दोघे एक प्रमाणे.
शक्ती शिव आणि शक्ती दोन नाम ठेवले. मायेने सर्व काय विराट उभवणी केली आणि याला शिव नाम ठेवलं. शक्ती शिव आणि शक्ती आता तो काय मिळत नाही.
ओम जय साईनाथ, जय साईनाथ, आदि अंत तुम्हें श्रद्धा नमन हमारा. धरती पर रह कर प्रभु तुमने तन.
ज्ञानी हात क्षर अक्षर हे सर्व काही म्हणतात, क्षर आणि अक्षर अशी व्याख्या करतात, परंतु निर्गुण जो परात्पर आहे त्याला ओळखीत नाहीत म्हणते.
हे खलवेद ब्रह्माचे मुळे हे सामान्य ज्ञान भक्ता केवळ विश्वरूपे मोडीला खेळ या सुद्धा कोण जाणीय.
हा सर्व काय खलविदाचा खेळ आहे, खलविदाचं मूळ आहे हे. विश्वरूपानं सर्व काही हे भरउभार केलेलं आहे. याच्या या याला जाणतात, परंतु याच्या परे आहे ते कोणी जाणणार नाही.
विश्वरूपे काय केले मूळ बीजातून प्रमाण कथी काढले या नाम ठेविले देवा देवता आत्मा.
विश्वरूपाने काय केलं तर आपल्या मूळ बीजातून एक त्याच्या त्याच्या याच्यातून काढलं. विश्वरूप काय केले, या कांड उभारलं, त्याच्यामधून सर्व विश्वाची उत्पत्ती केली आणि देवी देवता त्याला स्थापन केल्या, देवी देवता काढल्या. विश्वरूपाच्या पोटी सर्व झालं म्हणजे.
ऐसा कलवेद विस्तारे तुझ निरोपिला निर्धारे विश्वरूप झाली करतारे अंड्या पोटी पिंड ब्रह्मांडी.
आता विश्वरूपाच्या अंड्यापोटी हे पिंड आणि ब्रह्मांड झालं. विश्वरूप म्हणजे हा विश्वाचा अंड, संपूर्ण विश्वाला उत्पन्न करणारा विश्वरूप, विश्वाचं स्वरूप. या विश्व स्वरूपामध्ये पिंड ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली.
अंड्यामध्ये द्विधा होऊन प्रकृती पुरुष नामाभिधान आत्म्याशी सर्वाठाई सर्वाठाई शास्त्र बोलती. अंड्यामध्ये द्विधा होऊन प्रकृती पुरुष नामाभिधान आत्म्याशी सर्वाठाई शास्त्र पुराण बोलती पाही.
तर अंड्यामध्ये द्विधा म्हणजे दोन झाले प्रकार अंड्यामध्ये, आणि <clears throat> त्याच्यामध्ये प्रकृती आणि पुरुष हा दोन विभागल्या गेले. सर्वाठाई आत्मा विभागला गेला. प्रकृती पुरुषाची उभवणी करून या सृष्टीची रचना करण्यात आली, या सृष्टीची उत्पत्ती करण्यात आली प्रकृती आणि पुरुषाच्या द्वारे.
नाना मतांतर सर्व जाणती महामहासाधू.
मग आता याच्या ठिकाणी नाना मतांतर आहात, कोणाचं एक मत नाही याच्यावर. महामा साधू जन आहात, पंडित जन आहात, माना मा एकाचं एक मत नाही, नाना प्रकारचे मत मतांतर आहात याच्या याच्याविषयी.
असो पिंड ब्रह्मांड रचिले दैवता ठाई ठाई स्थापिले पिंडामध्ये आत्मतत्व विकुरले ब्रह्मांडी दैवता स्थापोनिय.
आता या ठिकाणी काय झालं म्हणले तर असं म्हणले, परंतु सांगण्यास कारण की म्हणले पिंडी ठाई ठाई दैवताची स्थापना केली.
पिंडाची रचना झाली, पिंडामध्ये दैवताची स्थापना झाली, ब्रह्मांडामध्ये दैवताची स्थापना झाली आणि हे सर्व काही विश्वाचा खेळ विश्वरूपानं रचला. आणि याच्यामध्ये बी दोन भेद झाले, प्रकृती आणि पुरुष, स्त्री पुरुष, दोन भेद होऊन प्रकृती पुरुषाची आणि स्त्री पुरुष हे करून या उत्पन्न उत्पत्ती या ब्रह्मांडाची चालवण्यासाठी हा सर्व विश्वरूपाचा खेळ.
दैवता केले सकामारी, त्रिभुवनी झाले व्यापारी. काय सांगू नवल परे वेदशास्त्र प्रमाणे.
आणि या सर्वचा व्यापार करणारे कोण आहेत तर दैवता. या सर्व सृष्टीचा कारभार पाहणारे, या जीवसृष्टीचा कारभार पाहणारे कोण होते तर दैवता. आता हे कामारी झाले म्हणजे कर्मचारी झाले. या सर्व काही देखरेख, जे जे काही हवा, पाणी, ऊन, अग्नी, पाच तत्व आत आणि ह्या सर्वाला जन्मन मृत्यू, गर्भाला घालणं, याचा सर्व काही जो काही व्यापार आहे या सृष्टीचा, संपूर्ण या जीवादी सृष्टीचा, तो सर्व दैवता कामारी झाले याचे कर्मचारी.
ओंकार ते ब्रह्मस्वरूप, एकी याचा करुणी साक्षेप. तुझे हृदय लाविला ज्ञानदीप, आपुला आपण परीक्षा घेई.
आता ओंकार आहे ते साक्ष स्वरूप आहे, ब्रह्मस्वरूप आहे. मग आता तुझ्या हृदयाच्या ठिकाणी हा ज्ञानाचा दीप लावलेला आहे म्हणजे तू तू याला साक्ष करून घे म्हणले, पाय म्हणले प्रचितीनं हा ओंकार ब्रह्मस्वरूप कसा आहे.
प्रथम शून्य जाणिजे, शून्यापोटी ओंकार म्हणिजे. यापासून पन्नास अक्षर मोजिजे, पन्नास मातृका या नाव.
पहिल्या प्रथमचा शून्य होता, शून्य म्हणजे काहीच नाही, सर्व गोल होता. त्या शून्याच्या मधूनच ओंकाराची उत्पत्ती झाली आणि त्या ओंकार शब्दापासून पन्नास मातृका, बावन्न मातृका मातृका झाल्या, अक्षरा अक्षराची उत्पत्ती झाली ते ओंकारापासून झाली.
एका अक्षराचे बारा अर्थे, बारा ओंकार ते नेम नेमस्ता. मातृका लावणी केली गणित, एक राम सिद्धा.
मग आता एका अक्षराचे बारा अर्थ, असे बारा अर्थ एका अक्षराचे बारा ओंकार झाले. मग आता याला सर्व काय मातृका लावून या शब्दाचा आकार केला, मातृकेनं आकाराला आलं, जे जे काही सर्व आकाराला आलं, बोलायला आलं, चालायला आलं, प्रत्येक गोष्टीला नाव सांगण्यात बोलण्यात आलं, ते आकारामध्ये आलं, ते मातृकेमुळे आलं.
जे जे अक्षर बोलावे ते ते ओंकाराचे स्वभावी. पिंड ब्रह्मांड या परी नेमावे, माया कृती होई.
आता जे जे काही बोलावं ते ओंकारापासून, म्हणजे ओंकारापासून झाली त्याची उत्पत्ती. जे जे काय आपण बोलतो ते शब्द आणि शब्दाचा अर्थ आणि त्याच्या आकाराला आलेला शब्द ते मातृकेमुळे आकाराला आला. मग ह्या सर्व काय अक्षराची अक्षराची उत्पत्ती झाली, शब्दाची उत्पत्ती झाली, ओंकारापासून झाली. आणि हे सर्व मायेच्या पासावा आहे म्हणजे माया पासावा आहे सर्व हे.
या परे चातुरे करुणे विश्वरूपे केली मांडणी, पिंड ब्रह्मांड उभवनी झाली बापारी.
अशा प्रकारानं विश्वरूपानं आपल्या फार चातुर्यानं हा पिंड ब्रह्मांडाची उभारणी केली. पिंड ब्रह्मांडाची उभारणी करून अवघा चराचर हे विश्व व्यापलं या विश्वरूपानं.
याचा सांगितला विस्तारे वेदांती याचे मुख्य जाणावे, व्याकरणामध्ये सार पावे आपुले आपण अनुभवे ज्ञानदृष्टी करून या.
याचा संपूर्ण विस्तार थोडक्यामध्ये सांगितला. वेदांतामध्ये याचा सार आहे, व्याकरणामध्ये बी पहा आहे. आपला आपण शोधून पाहावे म्हणजे कशी उत्पत्ती झाली काय नाही, क्षर काय अक्षर काय, ब्रह्मांडाची उत्पत्ती कशी केली, या सर्व काही गोष्टी याची संपूर्ण कथा वेदामध्ये व्याकरणामध्ये दिलेली आहे.
आता सांगू अंकाचे मुळे शून्यापासून माया केवळ, दोघांनी कोणी शिवशक्तीचा मेळ या नाव एकांक.
आता या अंकाचा मेळ सांगतो म्हणजे तुला, अक्षराचा मेळ सांगला. शून्यापासून ओंकार झाला, ओंकारापासून अक्षराची उत्पत्ती झाली, आकारापासून मातृकेची उत्पत्ती झाली, चराचर सर्व आकाराला आलं, हे झालं. आता म्हणजे अंकाचा हिशोब सांगतो. ते अंक बी शून्यापासून माया झाली, मायेपासून शक्ती झाली, शक्तीपासून अंकाची उत्पत्ती झाली, त्यावेळेला एक दोन असा त्या अंकाची उत्पत्ती अशा प्रकारानं झाली.
ऐसे महामायेचे लागव जाण, मग विश्वरूपे केले सर्वाचे मंथन. पिंड ब्रह्मांडाचे दस शून्य प्रमाण नाव या दस अंक म्हणिजी.
आता या ठिकाणी मायेने लागावं म्हणजे मायेने सर्व काही खेळ रचला, मायेने सर्व काही हे केलं कार्य, आणि पिंड ब्रह्मांडापासून दहा अंकाची उत्पत्ती झाली. दहा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा इथपर्यंत उत्पत्ती झाली. अशा प्रकारे अंकाची उत्पत्ती आणि अक्षराची उत्पत्ती त्या शून्यापासून झाली.
ऐसे दस दस करिता एक शेत होती तत्वता, या परियार्बुज निर्बुज गणिता ऐसे स्वरूपाचे लागविया.
आता असं दहा दहा केलं तर शंभर होतात, दहा दहा शंभर होतात, असाच आरबू मग हजार होतात. आरबूज खरबुजाची गणन गणती अशाच प्रकाराने या अंकाकडून झाली. म्हणजे
ऐसे अनंत ब्रह्मांडे घडामोडी करी उदंड, हे मायामय सर्व पाकांडे यासी भुलले सर्व जगी.
असे मायामय पाखंड आहे सर्व, असे अनंत ब्रह्मांड उदंड केले तिनं, घडामोड करते, प्रळय होते, सर्व सृष्टी विलया जाते, पुन्हा ते माया पुन्हा सृष्टी रचिते. असे अनंत ब्रह्मांड घडामोड करते, उघड करते, असे उदंड तिने करते. अशा प्रकाराने हे तिने संपूर्ण मायारूपी पाखंड त्या माया राणीने रचले.
ऐसे पिंड ब्रह्मांड घडामोडे विश्वरूप करी उदंड, परी कोणी न जाणती मूळ धेंड माझी भक्ता वाचून.
असा सृष्टी ब्रह्मांडाची उत्पत्ती, पिंड ब्रह्मांडाची उत्पत्ती असे संपूर्ण सृष्टीची उत्पत्ती विश्वरूप करते, उदंड करते. किती बाला केले त्याने करते, त्याला काही नाही, त्याला खेळ आहे, त्याच्या हातचा खेळ आहे. परंतु ह्या सर्व गोष्टीचं जे काय भेंड आहे म्हणजे जे काय मूळ आहे, सर्वाचं काय मूळ आहे, याचा या या याचं जे काय रहस्य आहे, याचे काय गोप्य आहे, याचं काय जे मूळ आहे ते माझं तर ते जाणत नाहीत. म्हणजे फक्त की या वेदानं आणि साधू संतांना सर्वांना चर्चा केली वेदाच्या आधारे की हा सृष्टीचा रचयिता कोण आहे, तर विश्वरूपच आहे. पण विश्वरूपाला बी निर्माण करता कोणीतरी आहे, हे मात्र भेंड म्हणजे हे मूळ कोणाच्या लक्षात आलं नाही. म्हणजे
इतुके ऐकून सिद्धराम धन्य धन्य माझी पूर्ण ठेव, म्हणून भेटले सद्गुरुदेव भाग्याची सीमा झाली.
मग एवढं ऐकल्याच्या नंतर जो काय सिद्धराम होते, धन्य धन्य देवा म्हणले, माझं काहीतरी पूर्वीचं पुण्य होतं म्हणून हे भाग्याची ठेव मला लाभली आणि ह्या तुमच्या मुखातून या सृष्टी उत्पत्तीचं ज्ञान मला प्राप्त झालं, असं ते देवाला म्हणू लागले.
हे जगाशी न कळे निज खुन स्वामी दाखविले अनुभवन, म्हणून घातले लोटांगण चरण कमळावरी.
आता हे काय जे निज खूण आहे हे इतराला कळत नाही, पण परमेश्वरानं स्पष्ट करून हे दाखवले म्हणले, म्हणून चरणकमळावर त्या राम श्रीराम सिद्धानं लोटांगण घातलं. हे जे काय निज म्हणजे जीवाच्या हिताची, जीवाची उत्पत्ती कशी झाली, परमेश्वर कोणाला म्हणावं, दैवता कोणाला म्हणावं, सृष्टीची पिंड ब्रह्मांडाची उत्पत्ती कशी झाली, क्षराक्षराची उत्पत्ती कशी झाली, अंकाची उत्पत्ती कशी झाली आणि या सर्वाचा मुळाशी कोण आहे, सर्वाचा चा, चा, चालविता सर्वाचा अधिकारी, या सर्वाचा आपल्या जीव निज हिताची जीवाचं हे असणार हित असणार हे मुळाचं ज्ञान तेव्हा तुमच्या मुळे मला हे प्राप्त झालं म्हणे.
म्हणे भला रे भला सुज्ञान उचलून धरिले पोटाशी जाण, प्रेमे दिजले आलिंगन सन्मुख बैसविले सावध करोनिया.
हो भला रे भला म्हणून प्रेमानं आलिंगन दिलं देवानं भक्ताला आणि सावध करून त्याला बसवलं पुन्हा आणि आणि पुन्हा पुढे त्याचा संवाद चालू होता.
मस्तकीवर दास ठेवून के सिद्ध क्रिया उपदेशून, कपाळावरील दुष्कर्म जाण चरणा अंगुष्ठे पुसून टाकिली.
सद्गुरू महाराज प्रत्यक्ष प्रसन्न झाल्याच्या नंतर आपल्या कपाळावर काही दुचिन्ह असेल, काही कोण्या जन्मजन्मीचा काही किंचित मात्र काही लवलेश आपला जरी दोषाचा असेल तरी अंगुष्ठाने ते परमात्माने त्याचं ते सगळं काय पुसून टाकलं आणि हे पराचं ज्ञान देऊन प्रभूने त्याला अभयहस्त देऊन कृपा केली.
संचित क्रिया मानस प्रारब्ध हे तीन कर्म अति अगाध, या त्रिविध साखळीचा बंध सद्गुरुनाथे तोडिली.
संचित प्रारब्ध आणि क्रियामान हे जे कर्म हात हे कोणाला चुकत नाही. या संचित प्रारब्ध क्रियामानाचा जो काय बंध म्हणजे जे काय बांधलं होतं, याला साखळी होती, जे काय याला कुलूप लावलेलं होतं, हे फार या बंधनामध्ये अडकून टाकलं होतं याला, ते बंधन सद्गुरूंना तोडून टाकून दिलं.
या त्रिविध क्रमाची गती हरिहर ब्रह्म दिकान चुकती, कृपा दृष्टीने पाहता सद्गुरु मृते क्षणा माझी दूर केली.
आता या ठिकाणी या त्रिविधाचे जे काही अं, बंधन आहे या कर्माचं की हे ब्रह्मधिकाला सुद्धा सुटत नाही. म्हणजे ब्रह्मा विष्णू महादेवाला हे ब्रह्म सुद्धा कर्म केलेले कर्माचे बंधन सुटत नाही, परंतु परमेश्वरानं सद्गुरूनं क्षण मात्र कृपा दृष्टी पाहून हे बंधन तोडून टाकलं. म्हणजे
आणि एका सिद्ध लक्षण उपदेश देत लक्षण चिन्ह या सिद्ध रामा लागून तया आलमा प्रभुनी.
आलेमा प्रभून आणखी एक सांगायला म्हणजे दहा चिन्ह त्या आलमा प्रभून त्या सिद्ध रामेश्वराला सांगितले, ते बी निरूपण केलं म्हणजे त्या देवाला प्रभून त्या
आक्रोध वैरागे इंद्रिय दमन क्षमा शांती कृपा समान निर्लोभता भय शोकमान ऐसे दस लक्षणे उपदेश दिले.
दहा लक्षणात आक्रोध वर वैरागी म्हणजे क्रोधान वैरागी झालेला नाही, त्याला आक्रोध वैरागी म्हणा. हे काहीतरी आता उघ घरामध्ये भांडण झालं, काही त्याग आला आणि रागा रागानं वैरागी झाला, त्याला क्रोधी वैरागी म्हणा. पण हे आक्रोध वैरागी आहे की ज्याला क्रोध नाही, काहीच नाही, जो का परमेश्वराच्या नामासाठी परमेश्वरासाठी विरक्त झालेला, त्याला कशाचाच त्रास नसता, गडगंज राजसंपत्ती असून राजा जरी असला आणि त्याला पश्चाताप झाला आणि पश्चाताप होऊन हा संसार ज्याला तुच्छ वाटते, त्याला काही क्रोध नसते वेळेस त्याच्या सर्व विलास असल्यावर त्याला आक्रोध वैराग्य म्हणतो. हा आक्रोध वैराग्याचं चिन्ह आणि त्याच्या संयुक्त असे दहा लक्षणं प्रभून ते सांगितले त्यांना.
ऐसे सद्गुरु कृपा होता अष्टपास तुटले तत्वता अंगी रोमांच उठता अष्टभाव दाटली प्रिय.
असा सद्गुरूची कृपा झाली, त्याचे जे काही अष्टफास होते ते तुटून गेले, अंगी रोमांच दाटले आणि अष्टभाव त्याला दाटून आले. अशी सद्गुरूच्या कृपेनं त्या सिद्धरामेश्वराला हे अनुभवलं त्यांना.
सिद्ध ज्ञान अनुभवाने सिद्धेश्वर राम ठेविले जाण नाम हेची बापा मूळ कथन कथान कथन पूर्ण या सिद्धेश्वराची प्रिय.
आता हे मूळ कथान कथा या सिद्धेश्वराचे हेच आहे की सिद्धी प्राप्त झाली, सिद्ध झाला होता, तपश्चर्या करून महादेवाकडून तिसरा डोळा पाहून घेतला होता आणि माझ्यासारखा कोणी नाही असा अभिमान झाला होता. परंतु परमेश्वरानं बोध केला आणि त्याचा सिद्धामध्ये रूपांतर झालं आणि त्याच्या क्रोध वैराग्य त्याचं वै अक्रोध वैराग्याचं त्याला ज्ञान दिलं आणि तो सद्गती ब्रह्मस्वरूप मोक्षपदाला पावण्यास पात्र सद्गुरु कृपेने तो सिद्धरामेश्वर झाला. हेच मूळ कथान सांगितलं म्हणजे या सिद्धरामेश्वराचं.
बसवेश्वराने पुसले खुन म्हणून निरूपिले आलमा प्रभूने त्याची सिद्ध नामधारकाशी जाण निरूपिले जाण श्रुती हो.
जे काय बसवेश्वरानं पुसलं आलमा प्रभूला तेच ज्ञान सिद्धेश्वरानं पुसलं, तेच खून प्रभून त्या सिद्धेश्वराला बी सांगितले हो श्रोतेजन हो म्हणले.
एका मागील अनुसंधाने बिद्रंकासहित नऊ कोटी गण कल्याण नगरी स्थिर करून आले जाण सोळस पुराशी.
आता मागील कथा काय होती तर नऊ कोटी गण बिजंका सहित त्या ठिकाणी जे काही बसवनाला अ एक एका फकीराची पूजा करते, आलिंग्याची पूजा करते असं म्हणून ही निंदा निंदा केली होती बसवनाची. आणि त्या ठिकाणी फकीर वेशामध्ये असणारे आलमा प्रभू, आलिंगी असणारे आलमा प्रभू आणि लिंगाचा त्याग करून आलमा प्रभूचा नामाचा छंद धरलेले बसवण्णा त्या दोघांना त्या गावांना गावातून हाकलून दिलं होतं. त्याचे लिंग त्या ठिकाणी संपूर्णाचे गेले, गुप्त झाले आणि प्रभूंची कृपा झाल्याच्या नंतर प्रभूला विनंती करून सर्व काही लिंगा ज्याचे त्याच्यापाशी गेले. हे जे काही कथेचा भाग मागच्या अध्यायामध्ये झाला होता आणि त्या ठिकाणापासून हे जे कथा चालू झाली होती, बोलत बोलत सांगत सांगत हा विषय निघाला होता. पण ते नऊ कोटी गण आणि विजरंकासहित त्या ठिकाणी सिद्धरामेश्वराच्या ठिकाणी ज्याचं जे गाव होतं सिद्धराम प्रभू, हे जे प्रभूने आता कथा सांगितली तिथं ते आले सगळे.
सिद्धेश्वर मूर्ती पाहून बसवरायाने केला प्रश्न म्हणून पूर्वीपासून सहवृत्तांत निवेदिला.
मग त्या सिद्धेश्वराची मूर्ती पाहून बसवनानं देवाला विचारितलं म्हणजे या देवा ही मूर्ती कोणाची आहे? तर सिद्धेश्वराची. हा सिद्धेश्वर कोण होता? तर त्यामुळं देवाला त्या संपूर्ण सिद्धेश्वराची समूळ कथा मुळापासून सर्व सांगावं लागली. हे सिद्धेश्वराची कथा होती.
आता पुढील प्रसंगी चैन बसवा बसवेश्वरा लागी वयंता भेटतील निजांगी आल महाप्रभू आणि सिद्धेश्वरी.
आलम्मा प्रभू आणि सिद्धेश्वर चैन बसवा म्हणून आहे. चैन बसवेश्वराला हे पुढच्या अध्यायामध्ये त्या दोघा हे दोघ जण त्या चैन बसवेश्वराची भेट घेतील. हा दोघाचा जो कथेचा संवाद आहे ते पुढच्या प्रसंगामध्ये होईल म्हणजे.
ते कथा परमसुरस सिद्ध सांगती नामधारकास श्रोते कावे सावकाश एकचित करोनिय.
ते कथा फार अतिरसाळ आणि गोड आहे म्हणले. आणि ते जे काय श्रोते सज्जन आहात त्यानं सावचा सावधानतेनं ते निरूपण असणार रसाळ कथा असणारी त्या चिन्ह बसवेश्वराला अल्लमा प्रभू आणि सिद्धेश्वर जाऊन भेट देतील. हा दोघाचा तिघाचा जो काही अमृत तुल्य कथाचा भाग आहे गोड रसाळ तो उद्याच्या सर्वाला प्राप्त होईल म्हणजे पुढच्या अध्यायामध्ये.
गुरुदास श्रोते आसे जेणे केल्या उपकाराच्या राशी किती वानू माझे भाग्यासे काय हो उतराई.
गुरुदासा विनंती करू लागला देवाला, काहीतरी माझं परम भाग्य, काय माझ्या भाग्याचं वर्णन करावं आणि याच्यावर मी काय उतराय हो, या तुमच्या ह्या परोपकारार्थ असा कोणता परोपकार फेडण्यासाठी मी काय तुम्हाला देऊ, त्याच्या बदल्यात माझ्याकडे काही नाही देवा. आता भावपूर्ण एक माझा नमस्कार आहे, माझं काही पुण्य आहे म्हणून तुमची मला भेट झाली असे विनवणी करू लागले.
सद्गुरुशे उत्तीर्ण जाण न दिशे वस्तू अनंत ब्रह्मांडे जाण म्हणून अखंड नाम स्मरण करावे सदा सर्व काळ.
सद्गुरूला काय उतरण व्हावं, त्या उपकाराचा मोबदला काय मग कसा फेडावा, काय वस्तू द्यावा, त्या मोबदला फेडण्या एवढं अमोल वस्तू आपल्याकडे काही नाही दुसरी, तिला देऊ शकत नाही. सद्गुरूचा उपकार फेडणं होऊ शकत नाही. म्हणून आता एकच उपाय की सद्गुरूचा अखंड अहर्निशी नाम स्मरण आणि सद्गुरूला अष्टभावे करून प्रेमानं निराहंकृतपणानं विनम्रतेपणानं एक नमन, याच्याशिवाय आपण सद्गुरूला काय उतराय होऊ शकत नाही. म्हणजे
तन मन धन केले अर्पण तरी तेही घेतिले हिरोन आता स्वामीशी जाण कोणे परी व्हावे उतराई.
तन मन धन हे आपण सद्गुरूचरणी अर्पण केलं केलं पण ते बी हिरून घेतलं, आपण वापस घेतलं. मग आता काय उतराय व्हावं, काय देवा पदार्थ आपल्याकडे काय आहे दुसरा, ते तर दिलेलंच आहे पूर्वी, तनय दिले मनय दिले धनय दिले, घेतलेलं आहे पहिलंच ते. मग आपल्याकडे काय उरलं शिल्लक आता? हा देह बी अर्पण केला आणि या देहामध्ये सूक्ष्म विचार करणारं जे आपलं मन होतं ते बी दिलं आणि धन बी दिलं. मग आता शेवटी काय बाबा म्हणले द्या.
गुरुदास म्हणे सद्गुरुनाथा ग्रंथाशी चालवी पुढे आता. स्वामी म्हणते नाभी नाभी तत्वता ग्रंथाशी पुढे चालवी नय्या.
गुरुदास विनंती करू लागले, देवा हा ग्रंथ तुमच्या कृपे करूनच मी इथपर्यंत याचं कथानक केलेलं आहे, पुढे बी ग्रंथाला चालवा म्हणून विनंती करू लागल्याच्या नंतर सद्गुरू म्हणले, भिवू नको बापा, आणि तू तुला मी तुझ्या हृदयाच्या तुला जे जे मी काय बोलल ते ते तू लेव आणि हा ग्रंथाला पुढे चालवील, असं सद्गुरू त्या ठिकाणी अभयवर त्या दासाला दिला.
हे सिद्ध राम सिद्ध आख्यान प्रभुलिंग लीला भविष्योत्तर पुराण त्रयोदश मनो अध्याय जाण शोधुनी पावे नामधारका.
हे <clears throat> रामसिद्धेश्वराचं आख्यान आणि भविष्य उत्तर पुराणामध्ये होतं.
भविष्योत्तर पुराण
त्याच्यामध्ये पहा म्हणजे सविस्तर आहे भविष्य उत्तर पुराणामध्ये या रामसिद्धेश्वराची कथा.
तेराव्या अध्यायामध्ये तेराव्या
हा तेराव्या अध्यायामध्ये आहे, शोधून पहा म्हणजे. आणि याच्यामध्ये प्रसंगा खातर गोष्ट निघाली म्हणून थोडक्यात सांगितलेले आहे. हा वीरशैव सिद्धांत आणि वीरशैवामध्ये जे काही वीरशैव झाले, शैव संप्रदायामध्ये येऊन जे काय सद्गुरूची प्राप्ती करून घेतली, कठोर लिंगपंथी आहे जे जे आलम्मा प्रभू म्हणजे दत्तात्रय प्रभू, दत्तात्रय प्रभूची ज्यानं भक्ती केली त्याच्याविषयीच्या वर्णनाचा त्या भक्ताच्या लीलेचा हा ग्रंथ आहे. ते लीला लिहण्यासाठी वारंवार सद्गुरूला दास प्रार्थना करतो की देवा ही लीला व्याख्यान मला स्फूर्ती दे की जेणेकरून जो आठव होईल त्या भक्ताचं मला लीला चरित्र संपूर्णपणे देवाच्या कृपेने हुबेहूब या ठिकाणी जशास तसं लिहिता येईल, बांधता येईल, याच्याविषयी मला देवा स्फूर्ती द्या, कृपा करा अशी विनंती करतात. तशाच प्रकारानं प्रत्येक अध्यायाला सद्गुरूची विनंती आहे. या ठिकाणी शंका येईल की म्हणजे हा ग्रंथ काय सिद्धेश्वरानं लिहिला का? नाही, हे देवाच्या लीला आहेत. देवानं ज्या ज्या भक्ताला भेटी दिल्या, ज्या ज्या संप्रदायातल्या भक्ताला भेटी दिल्या त्या त्या संप्रदायाचं एक त्याच्या त्यांच्या पुरता त्या वीर शैवाचाच म्हणून असा एक ग्रंथ या ठिकाणी जे त्या ठिकाणी पर वस्तू आली परात्पर परमेश्वर परसिद्धांत, त्यामुळे याचं नाव आणि वीरशैव सिद्धांत हे नाव त्याला पावलं. आणि या ठिकाणी वीरशैव सिद्धांतामध्ये जेवढे काही भक्ता झाले ते सद्गुरूचे तेवढ्याच याच्यामध्ये लीला चरित्र आहे. आणि ते दा नामधारकांना लिहिलेलं आहे, त्याला सिद्ध नामधारक सिद्धाचा आणि नामधारकाचा संवाद आहे. अशा प्रकारानं हा वीरशैव सिद्धांत ग्रंथ आहे.
येथे सगळेच निरोपिले जाण विस्तार के करिता व्याख्यान ग्रंथ वाढल सुमुद्रापरी प्रसंगोचित बोलिलो श्रुती.
हा रामसिद्धाची कथा आहे, ते भविष्य उत्तर पुराणामध्ये तेराव्या अध्यायामध्ये आहे. याच्यामध्ये किंचित म्हणजे थोडक्यात सांगितलं. याचं सविस्तर जर फार याचं फार मोठा आहे म्हणजे कथा आहे, परंतु तेवढी सांगायला तर हा ग्रंथ मोठा होईल म्हणून थोडक्यात सांगितलेला आहे. म्हणजे
सिद्धमुनी प्रसाद गुरुदास बोलिला विचार सिद्धराम ज्ञान रोपिला सद्गुरुनाथ
महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती
तेजो प्रकाश उजळल्या ज्योती आनंद गर्जती.
जाती भक्त जय आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा
नाचती. साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाचे सार आकार निराकार
पराहुन पर
माया चैतन्य रचला संसार पिंडिया ब्रह्मांड गाव विलाकार.
जय देव जय देव
जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव.
कल्पिता ब्रह्मा माईक सकळ मिथ्या प्रपंच जैसे मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण परब्रह्म केवळ.
आबाळ आत्मा राम शरण
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 दत्ता.
की जय.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज आत्री अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जगमित्र बाबा की जय.
दत्त. जय.
दत्तात्रय महाराज की जय. देव दत्ता. देवा देता देता देवा देता देता देवा देता देता देवा देता देता.